करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
kolhapur जिल्ह्यामधील सत्तेचाळीस kolhapur लोकसभा मतदारसंघ आणि अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची नोटिफिकेशन आज आपण डिक्लेअर केलेलं आहे आणि त्यानुसार बारा एप्रिल ते एकोणीस एप्रिल हा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी आहे. त्यामध्ये जे पब्लिक हॉलिडे आहे तेरा एप्रिल, चौदा एप्रिल आणि सतरा एप्रिल या व्यतिरिक्त सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कक्षामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. आज रोजी सत्तेचाळीस kolhapur लोकसभा मतदारसंघातून सत्तावीस उमेदवारांनी सत्तर नामनिर्देशन फॉर्म नेलेले आहेत आणि आज दुपारी तीन वाजेपर्यंत एकही नामनिर्देशन पत्र दाखल झालेलं नाही. अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आज अखेर छत्तीस उमेदवारांनी सदुसष्ट नामनिर्देशन फॉर्म नेलेले आहेत आणि त्यापैकी आज दुपारी तीन वाजेपर्यंत एक उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. जिल्ह्यामध्ये दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये सदतीस लाख पंचेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव मतदार आहेत. यामध्ये पी डब्ल्यू डी वोटर्स आहेत, दिव्यांग मतदार दोन्ही मतदारसंघामध्ये एकतीस हजार तीनशे पंच्याहत्तर आहेत. पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असणारे अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतदार आहेत आणि सर्व्हिस वोटर्स आहेत ते दहा हजार चारशे सत्तर आहेत. मतदान प्रक्रियेसाठी ज्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन लागणार आहेत त्यांचं पहिलं रँडमायझेशन आपलं पूर्ण झालेलं आहे आणि या पहिल्या रँडमायझेशन नंतर तीन हजार तीनशे अडुसष्ट मतदान केंद्रासाठी चार हजार सातशे बारा बॅलट युनिट, चार हजार सातशे बारा कंट्रोल युनिट, चार हजार पाचशे सत्तर व्ही व्ही पॅट हे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीनिहाय वाटप करण्यात आलेलं आहे. सर्व प्रकारची जी तयारी आहे ती निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही मतदारसंघाची झालेली आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझं सर्व मतदारांना नम्र आवाहन आहे की सात मे रोजी आपल्या जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघांमध्ये निवडणूक आहे, तर सात मे रोजी आपण आपल्या मतदान केंद्रावरती या आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावा.